नमस्कार मंडळी, मी चुटकी आणि चुटकीच्या स्वयंपाकघरात तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण मऊ लुसलुशीत असं उपीट बनवणार आहे किंवा उपमा बनवणार आहे. तर चला तर जास्त वेळ न घेता पटकनच आपण सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी आपल्याला गॅसवर कढई ठेवायची आहे आणि मी या ठिकाणी एक वाटी रवा वापरत आहे उपीट बनवण्यासाठी. तर बघू शकता वाटीची साईजसुद्धा बघू शकता. तर एक वाटी मी रवा घेतलेला आहे आणि हा रवा मी झिरो साईजचा घेतलेला आहे मंडळी, पूर्ण बारीक रवा आहे. तुम्ही मार्केटमधून आणता रवा त्यावेळेस तुम्हाला लक्ष द्यायचं आहे की उपीट बनवण्यासाठी एकदम लग्न कार्यात बनवतात तशा प्रकारे उपीट बनवण्यासाठी आपल्याला रवा हा चेक करून आणायचा आहे, म्हणजेच की पाहून आणायचा आहे. जास्त जाडसर रवा आपल्याला उपीटसाठी घ्यायचा नाही, तेव्हाच आपलं उपीट जे आहे ते मस्त मऊ लुसलुशीत असं बनून तयार होणार आणि खायला तर अप्रतिम अशी टेस्ट लागणार. तर बघा मंडळी, आपण या कढईमध्ये तूप किंवा तेलाचा वापर बिलकुल केलेला नाही आहे. आपल्याला जो आहे तो रवा असाच टाकायचा आहे आणि छान मस्त पूर्ण रव्याचा वास बाहेर येत नाही तोपर्यंत आपल्याला छान मस्त असं भाजून घ्यायचं आहे. आणि हो मंडळी, तुम्ही जर चुटकीच्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की चुटकीला सपोर्ट करा. तर बघा मंडळी, या ठिकाणी मी तुम्हाला दाखवत आहे जो आपला रवा आहे तो छान असा भाजल्या गेलेला आहे, कारण की जो रवा आपला एक एक दाणा असा वेगळा सेपरेट पडत आहे, त्यामुळे आपल्याला समजायचं की रवा आपला छान मस्त असा भाजलेला आहे. जेव्हा तुम्ही कच्चा रवा घेता तेव्हा इतका म्हणजे असा दाणेदार दिसत नाही रवा, पण भाजल्यानंतर खूप छान असा दिसतो. तर बघा इथे मी एक पळी तेल टाकत आहे आणि अजून थोडंसं टाकणार, पूर्ण 1.5 पळी तेल टाकलेलं आहे मंडळी मी, कारण की उपमा मी जास्त बनवत आहे त्यामुळे इथे मला 1.5 पळी तेल लागलेलं आहे. तर बघू शकता मंडळी, या ठिकाणी आपण 1.5 पळी तेल टाकल्यानंतर आपल्याला शेंगदाणे टाकायचे आहे. तर शेंगदाणेसुद्धा आपल्याला तशाच प्रकारे भाजून घ्यायचे आहे, छान मस्त तेलात तळून घ्यायचे आहे. आणि तेलात तळताना आपल्याला थोडे शेंगदाणे आपण तेलामध्ये राहू देऊ आणि बाकीचे काढून घेऊ, कारण की आपण वरतून टाकणार आहे. कारण की मंडळी, उपम्यामध्ये जेव्हा तुम्ही शेंगदाणे टाकता आणि त्यामध्ये पाणी जाते, त्यानंतर ते नरम पडतात आणि खायला तितकी टेस्ट लागत नाही. त्यामुळे आपण थोडेसे शेंगदाणे छान मस्त भाजल्यानंतर एका शेंगदाण्याचे 2 भाग झाल्यानंतर छान आपण याला काढून घेऊया. तर बघा मी इथे काढून घेतलेला आहे मंडळी. आणि त्यानंतर या ठिकाणी बघू शकता आपण 1 चम्मच मोहरी टाकलेली आहे आणि मोहरीसुद्धा आपल्याला तशाच प्रकारे छान तडतडू द्यायची आहे. जसे आपण शेंगदाणे भाजून घेतले तशाच प्रकारे आपल्याला मोहरीसुद्धा छान अशी तडतडली पाहिजे. तोपर्यंत आपल्याला बिलकुल यामध्ये काहीही टाकायचं नाही आहे, कारण की मोहरी जर तुमची व्यवस्थित शिजली नाही किंवा तडतडली नाही तर ते पूर्ण कडू लागणार जेव्हा तुम्ही उपमा खाणार त्यावेळेस. तर बघा मंडळी, त्यानंतर आपण 3 मिरच्या छान मस्त अशा कापून घेतलेल्या आहे आणि 10 ते 12 यात आपण कढीपत्त्याचे पानं टाकलेले आहे. तर तुम्ही बघू शकता ते सुद्धा आपल्याला छान मस्त भाजून घ्यायचं आहे. तर त्यानंतर मी एक मोठ्या आकाराचा कांदा आणि थोडीशी कांद्याची पाल, जो हिरवा कांदा राहतो त्याची पाल आपण घेतलेली आहे आणि ते सुद्धा आपल्याला छान भाजून घ्यायचे आहे. तर कांदा आणि पालीला आपल्याला एकदम लालसर होऊ द्यायचं नाही आहे मंडळी, थोडंसं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. जोपर्यंत याचा गुलाबी रंग किंवा थोडासा लालसर कलर येत नाही तोपर्यंतच आपल्याला याला भाजायचं आहे. तर सोबतच आपण मस्त यावर कोथिंबीरसुद्धा टाकून देऊ. खूपच छान टेस्ट लागते मंडळी, तुम्ही नक्की ट्राय करा. आणि लग्न कार्यातसुद्धा अशाच प्रकारे ट्राय केलं म्हणजे बनवल्या जातं, त्यानुसारच मी ट्राय करत आहे. तर बघा मंडळी, या ठिकाणी आपला जो हे आहे कांदा आहे तो हलकासा झालेला आहे. त्यानंतर आपण या ठिकाणी थोडंसं मीठ टाकून घेऊ. तर मी इथे लगभग 1 चम्मच थोडंसं कमी मीठ टाकलेलं आहे. तर बघू शकता मंडळी, आपला जो कांदा आहे तो छान मस्त असा मऊ झालेला आहे, नरम पडलेला आहे. आता आपल्याला जास्त शिजवायचा याला काहीच गरज नाही. त्यानंतर इथे मी 1 चम्मच साखर टाकत आहे. साखरने काय होणार, जो तुमचा रवा आहे तो बिलकुल चिपकणार नाही आणि मोकळा मोकळा मस्त आपला जो उपमा आहे किंवा उपीट आहे मस्त बनून तयार होणार आणि टेस्टसुद्धा खूप छान लागणार. त्यामुळे नक्की साखर टाका. तर बघा मंडळी, त्यानंतर आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. साखरसुद्धा विरघळू द्यायची आहे आणि मीठसुद्धा सगळीकडे पसरलं पाहिजे. तो त्यासाठी आपण 2 ते 3 मिनिटाला छान होऊ देऊ. तर बघा, जो आपण रवा भाजून घेतलेला होता तो यामध्ये आपल्याला ॲड करायचा आहे आणि 2 ते 3 मिनिट मस्त चम्मचनी फिरून घ्यायचा आहे, जेणे की जो आपला रवा आहे त्यामध्ये सगळे मसाले छान लागून जाणार आणि खूप छान मस्त टेस्ट येणार. तर अशा प्रकारेच मंडळी हॉटेलमध्ये लग्न कार्यामध्ये बनवल्या जातं. तुम्हीसुद्धा ट्राय करा. खूप साधा आणि सोपा उपमा आहे आणि यामध्ये आपण टमाटरचा यूज करणार नाही आहे मंडळी. तुम्ही या ठिकाणी टमाटर टाकू शकता तुम्हाला आवडत असेल तर, पण मी या ठिकाणी तुम्हाला हॉटेलसारखा किंवा लग्नकार्यातला सारखा बनवून दाखवत आहे, त्यामुळे इथे टमाटर टाकलेलं नाही आहे. तर ज्या वाटीने मी रवा घेतलेला आहे त्या वाटीने हलकंसं गरम केलेलं 2 वाटी पाणी टाकलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता मंडळी, आपण इथे 2 वाटी टाकणार आहे. 1 वाटी आपण रवा घेतलेला होता तर 2 वाटी आपण पाणी टाकणार आहे यामध्ये. तर आपल्याला हलकंसं पाणी टाकायचं आहे, जास्त पाणी बिलकुलही टाकू नका, कारण की जो उपमा आहे आपला तो पूर्ण चिकट होऊन जाणार आणि व्यवस्थित लागणार नाही. तर मी या पाण्याला थोडंसं 2 ते 3 मिनटं हलकंसं गॅसवर गरम केलं आणि त्यानंतर वाटीमध्ये टाकून तुम्हाला मापसुद्धा दाखवलं, कारण की डायरेक्ट आपण पाणी टाकलं तर थोडंसं कमी जास्त पडू शकते, त्यामुळे तुम्हाला वाटीने माप दाखवलं आहे मी. आणि हलकंसं आपल्याला गरम करायचं आहे, जास्त मी कडकड पाणी केलेलं नाही आहे, कारण की मी इथे 0 साईजचा रवा वापरलेला आहे. त्यामुळे आपल्याला ट्राय करायचं आहे की थोडंसं हलकंसंच गरम पाणी करायचं आहे, जास्त गरम आपल्याला करायची काहीच गरज नाही. तर रवा आता आपल्याला छान शिजू द्यायचा आहे. 2 ते 3 मिनिटच लागतात मंडळी, यावरती आपल्याला जास्त टाईम लागणार नाही. तर थोडीशी मी सोबतच वरतून कोथिंबीर टाकली. जेवढी तुम्ही कोथिंबीर टाकणार तेवढं आपल्या उपीटला छान मस्त अशी टेस्ट येणार आणि फ्लेवरसुद्धा येणार. तर बघू शकता मंडळी, या ठिकाणी आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. जसं जसं आपण मिक्स करणार तसं तसं जो जो रव्यातलं पाणी आहे ते पूर्ण आटणार मंडळी. तर तुम्ही बघू शकता, तर आपल्याला अजून 1 ते 2 मिनिट छान याला झाकून ठेवायचं आहे. बिलकुलही जास्त वेळ शिजवायचा नाही आहे, कारण की आपण रवा आधीच छान मस्त भाजून घेतलेला आहे. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता, आपला रवा जो उपीट जे बनवलेला आहे आपण ते छान मस्त असं पाणी सोडत आहे, म्हणजे की त्यातलं पाणी पूर्ण आटून जात आहे आणि रवा मस्त असा घट्ट होत आहे. तर बघा, आपलं जे उपीट आहे ते आपल्याला 2 ते 3 मिनिट मस्त झाकून ठेवायचं आहे. झाकून ठेवल्यानंतर तुम्ही या ठिकाणी बघू शकता, आपलं उपीट मस्त असं तयार आहे, बिलकुलही कढईला चिपकलेलं नाही आहे आणि छान मस्त असं दाणेदार आपलं उपीट तयार झालेलं आहे. तर असं उपीट मंडळी नक्की ट्राय करा, खूप छान लागतं आणि टेस्टसुद्धा अप्रतिम अशी लागते. आणि बघू शकता मंडळी, पूर्ण मोकळं मोकळं आपलं उपीट बनलेलं आहे. आणि आता आपण प्लेटमध्ये काढूया उपीटला. तर बघा, मी जवळूनसुद्धा दाखवत आहे, बिलकुलही चिकट झालेलं नाही आहे. आणि हो मंडळी, कांदा थोडासा जास्तच वापरा उपीटमध्ये, कारण की खूप छान टेस्ट लागते. तर बघा, मी एका प्लेटमध्ये आपलं उपीट संपूर्ण काढून घेतलेलं आहे. त्यानंतर मस्त बारीक चिरलेल्या कांद्याची पाल टाकलेली आहे, हिरवा कांदा जो राहतो त्याची पाल टाकलेली आहे. त्यानंतर सोबतच थोडीशी कोथिंबीरसुद्धा टाकलेली आहे आणि जे शेंगदाणे आपण छान तेलात तळून घेतलेले होते ते सुद्धा आपल्याला या ठिकाणी टाकायचे आहे. तर बघा मंडळी, आपण जे शेंगदाणे टाकले होते ते थोडेसे काढले होते बाहेर, तर ते शेंगदाणे आपल्याला या ठिकाणी टाकायचे आहे. खूप छान लागतात मंडळी, वरतून तुम्ही शेंगदाणे उपीटवर घेणार ना तर खूप छान लागतात, कारण की उपीटमध्ये शेंगदाणे जे टाकतो आपण ते नरम पडून जातात पाण्यामुळे आणि नंतर छान टेस्ट लागत नाही. त्यामुळे तुम्हीसुद्धा असे शेंगदाणे थोडेसे तेलात तळून घ्या आणि नंतर वरतून टाका. सोबतच मी इथे खोबऱ्याचा किस टाकत आहे, ओलं खोबरं राहते त्याचा किस टाकत आहे. खूप छान टेस्ट लागते मंडळी, तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा ही रेसिपी. आणि रेसिपी कशी वाटली ते सुद्धा मला नक्की कमेंटमध्ये सांगा, कारण की तुमच्या एका कमेंटनी मला खूप जास्त आनंद होतो आणि खूप नेक्स्ट व्हिडिओ बनवण्यात सुद्धा मला खूप इंटरेस्ट राहतो. तर बघा मंडळी, इथे आपण उपीटवर छान मस्त असं ओलं खोबरं टाकून घेतलेलं आहे. आता आपलं संपूर्ण उपीट बनलेलं आहे, मी तुम्हाला जवळूनसुद्धा दाखवते. तर चला तर मंडळी, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. रेसिपी नक्की ट्राय करा. बाय बाय मंडळी.